हॅलो.
सध्या शेतकरी बांधवांना पिक विमा संदर्भात अनेक प्रश्न आहेत.
हो,
त्यापैकी महत्त्वाचं म्हणजे पिक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात कधी येणार, किती येणार, कोणत्या जिल्ह्यांना मिळणार आणि कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार?
नक्कीच. तर शेतकरी बांधवांना सध्या हे तुम्ही जे आजचा प्रश्न विचारलेले आहे तर सगळे प्रश्न शेतकरी बांधवांना पडलेले आहेत आणि ते खूप महत्त्वाचे देखील आहेत. तर आजच्या रेकॉर्डिंगमध्ये आपण या सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर यामध्ये सर्वात अगोदर तुम्ही जो प्रश्न विचारलेला आहे की कोणकोणत्या जिल्ह्यांना पिक विमा मिळणार आणि किती रुपयांचा मिळणार, तर आपण पुढे रेकॉर्डिंगमध्ये हे जाणूनच घेणार आहोत की यामध्ये कोणकोणते जिल्हे पात्र असणार आहेत आणि त्यासाठी किती रुपयांचा निधी हा पीक विम्यासाठी मंजूर झालेला आहे.
हो.
परंतु त्या अगोदर शेतकरी बांधवांना काही माहिती मिळणे आवश्यक आहे की हा पीक विमा जो आहे हा पीक विमा कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार, ती माहिती अगोदर जाणून घेऊया. तर यामध्ये शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर तुम्ही जर तुमच्या पिकाची नोंदणी ही तुमच्या सातबाऱ्यावरती केलेली असेल, म्हणजेच तुमच्या नावावर जर तुम्ही पिकांची नोंदणी केली असेल तर तुम्हाला पीक विमा नक्कीच मिळणार. त्यानंतर PMFBY premier जर तुम्ही भरला असेल तरी सुद्धा तुम्ही पीक विम्यासाठी पात्र असाल. त्यानंतर तुमच्या शेतात नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेलं असेल, तसेच तुमच्या गावचा जो पंचनामा आहे तो पंचनामा जर पूर्ण झालेला असेल तर तुम्हाला पीक विमा नक्कीच मिळणार आहे. आता पीक विमा कोणत्या शेतकरी बांधवांना मिळत नाही त्याबद्दलही मुख्य कारणे जाणून घेऊया. कारण शेतकरी मित्रांनो, अनेक कमेंट्स आपल्याला येत आहे की आम्हाला पीक विमा मिळालाच नाही, त्याची कारणे कोणती आहे, तर ती कारणे देखील आपण जाणून घेऊया, जेणेकरून शेतकरी बांधव यापासून सतर्क राहतील. तर अनेक वेळा काय होतं, शेतकऱ्यांचे पैसे मंजूर होतात परंतु त्यांच्या खात्यामध्ये ते जमाच होत नाही. मग आता याबद्दलची महत्त्वाची कारणे कोणती आहेत, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आधार लिंक नसणं. म्हणजे तुमचं जे बँक खाते आहे तर तुमचं बँक खाते हे आधारशी जर लिंक नसेल तरी सुद्धा तुमची रक्कम पीक विम्याची मंजूर होऊन सुद्धा ती तुमची अडकते. त्यानंतर तुमच्या नावामध्ये तफावत असेल, म्हणजे आधारवरील तुमचं नाव आणि बँक खात्यावरील तुमचं नाव जर जुळत नसेल तरी सुद्धा तुमचं पेमेंट हे फेल होऊ शकतं. त्यानंतर अंशतः चुकीचा म्हणजे IFSC code असेल किंवा मग अकाउंट नंबर जो असेल तो सुद्धा जर तुमचा चुकीचा असेल तरी सुद्धा तुमचे पैसे थांबू शकता. म्हणजे यामध्ये एक एवढीशी लहानशी चूक सुद्धा तुमचा व्यवहार थांबवू शकते. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे क्लेम ID जर तुम्ही चुकीचा किंवा मग तुमचं जे दस्तवेज आहे ते जर अपूर्ण असेल, तसेच तुमचं जे बँक खाते आहे ते जर बँक खातं निष्क्रिय झालेलं असेल तरी सुद्धा तुम्ही पीक विम्यापासून वंचित राहू शकतात. आता तुम्हाला हा जो पिक विमा आहे हा पिक विमा जर तुमच्या बँक खात्यात आलेला असेल आणि ते तुम्हाला जर चेक करायचं असेल तर ते कसं चेक करायचं तेही आपण पुढे जाणूनच घेणार आहोत. त्यापूर्वी जर आपण पाहिलं तर आता हा पिक विमा नक्की कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मंजूर झालेला आहे आणि किती रुपयांचा आहे ते जाणून घेऊया अगोदर. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर पुणे जिल्हा.
पुणे जिल्ह्यामध्ये जवळपास 1.20 कोटी रुपयांचा निधी हा पीक विम्यासाठी मंजूर झालेला आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये जवळपास 90 लाख रुपयांचा निधी मंजूर झालेला आहे. अमरावती जिल्ह्यासाठी एकूण 90 लाख रुपयांचा निधी मंजूर झालेला आहे. तसेच अहिल्यानगर जिल्ह्यासाठी 80 लाख रुपयांचा निधी मंजूर आहे. तर कोल्हापूर जिल्ह्यासाठीही 80 लाख रुपयांचा निधी हा पीक विम्यासाठी मंजूर झालेला आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये 75 लाख रुपयांचा निधी मंजूर झालेला आहे. तर जळगाव जिल्ह्यासाठी एकूण 70 लाख रुपयांचा निधी हा पीक विम्यासाठी मंजूर आहे. सांगली जिल्ह्यामध्ये एकूण 65 लाख रुपयांचा निधी मंजूर आहे. तर सातारा जिल्ह्यामध्ये देखील 65 लाख रुपयांचा निधी हा पीक विम्यासाठी मंजूर झालेला आहे. त्यानंतर नागपूर जिल्ह्यामध्येही एकूण 60 लाख रुपयांचा निधी मंजूर झालेला आहे. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये 55 लाख रुपयांचा निधी मंजूर आहे. तसेच अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा 55 लाख रुपयांचा निधी मंजूर आहे. जालना जिल्ह्यामध्ये 50 लाख रुपयांचा निधी मंजूर झालेला आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा 50 लाख रुपयांचा निधी हा पीक विम्यासाठी मंजूर झालेला आहे. तसेच लातूर जिल्ह्यामध्येही 40 लाख रुपयांचा निधी मंजूर झालेला आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये एकूण 35 लाख रुपयांचा निधी, तर धुळे जिल्ह्यामध्ये एकूण 30 लाख रुपये, तसेच यवतमाळ जिल्ह्यामध्ये 45 लाख रुपयांचा निधी हा मंजूर झालेला आहे. त्यानंतर राहिला परभणी जिल्हा. तर शेतकरी मित्रांनो, परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा 45 लाख रुपयांचा निधी हा सरसकट पीक विम्यासाठी पात्र ठरलेला आहे किंवा मंजूर झालेला आहे. आता ही जी जिल्हे आपण पाहिलेले आहे यामध्ये पुणे असेल, नाशिक असेल, अमरावती, अहिल्यानगर, कोल्हापूर, सोलापूर, जळगाव, सातारा, सांगली, परभणी, यवतमाळ, धुळे, नांदूर, नांदेड, त्यानंतर लातूर, वर्धा, जालना, अकोला, चंद्रपूर आणि नागपूर या सर्व जिल्ह्यांमध्ये जो पीक विम्याची रक्कम मंजूर झालेली आहे, तर ही रक्कम शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये येणाऱ्या 5 ते 7 दिवसांमध्ये नक्कीच जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, शेतकरी बांधवांना काही गोष्टी वेळेत तपासायच्या आहेत, त्याबद्दल माहिती जाणून घेऊया. जर तुमचा बँक खातं हे आधारशी लिंक नसेल तर तुम्ही ते तात्काळ लिंक करून घ्यायचं आहे, जेणेकरून हा पीक विमा तुमच्या बँक खात्यात येण्यासाठी कुठलीही अडचण येणार नाही. त्यानंतर तुमचा जो पीक विमा क्लेम ID आहे तो तपासायचा आहे. तर यासाठी तुम्हाला स्थानिक कृषी कार्यालय किंवा मग अधिकृत PMFBY साईटवरती तपासणी करावयाची आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचं बँक स्टेटमेंट तपासायचं आहे, कारण कधी कधी काय होतं, मेसेज येत नाही परंतु रक्कम मात्र खात्यामध्ये जमा झालेली असते आणि जर सपोज तुमची रक्कम जमा झाली नसेल तर तुम्हाला तक्रार करायची आहे. आता तक्रार कशी करण्यासाठी तुम्हाला कृषी सहाय्यक अधिकारी, त्यानंतर तालुका कृषी कार्यालय किंवा मग जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालय किंवा मग PMFBY helpline येथे तुम्हाला तक्रार नोंदवता येत असते. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण जर पाहिलं तर ही जी संपूर्ण माहिती आपण जाणून घेतलेली आहे रेकॉर्डिंगच्या माध्यमातून, ही आहे पिक विमा कोणकोणत्या जिल्ह्यांना जमा होणार, किती रुपयांचा निधी जमा होणार आणि महत्त्वाचं म्हणजे कोणत्या शेतकरी बांधवांना हा निधी जमा होणार आणि हा निधी जमा होण्यासाठी तुम्हाला कोणकोणती महत्त्वपूर्ण अशी कामे करावयाची आहेत, ही संपूर्ण अपडेट आपण या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर धन्यवाद.
धन्यवाद.